मित्रांनो, आज आपण niftyचा वीकली अनालिसिस करणार आहे. चला तर मग लगेच व्हिडिओला सुरुवात करूया. सर्वप्रथम मित्रांनो, सर्वांना होळीच्या खूप खूप शुभेच्छा. मित्रांनो, इथे nifty 50चा 1 वीकचा चार्ट पॅटर्न लावलेला आहे आणि कधी तुम्ही या चार्ट पॅटर्नला नीट पाहिलं, इथे आपल्याला काय दिसतंय की एक वरती रॅली आली आणि आता मार्केट स्लो आणि स्टडी खालच्या साईडला येत आहे. पण आता गेले 3 वीकपासून मार्केट एका रेंजमध्ये फसलेलं आहे. आपण कधी या रेंजला ड्रॉ करून घेतलं मित्रांनो या प्रकारे, तर आपल्याला एक रेंज मिळते. ही रेंज मिळते, पण ही रेंज महत्त्वाची आहे का हे कसं काय समजेल? तर बस आपल्याला ह्याच रेंजला आहे ना मागे एक्सटेंड करायचं आहे. तर तुम्हाला काय लक्षात येतं मित्रांनो, तुम्ही पाहू शकता मार्केटने ही रेंज ब्रेक करायला खूप टाईम घेतला आणि जेव्हा ब्रेक केली त्यानंतर एक फर्दर आपल्याला अप ट्रेंड पाहायला मिळाला. म्हणून ही रेंज खूप महत्त्वाची. कधी वरच्या साईडला ब्रेक केलं तर खूप मोठा आपल्याला ट्रेंड पाहायला मिळेल, पण कधी खालच्या साईडला ब्रेक केलं तर इथून अजून एक मोठा फॉल आपल्याला पाहायला मिळू शकतो, हे लक्षात ठेवायचं आहे. आणि पुढचा कधी तुम्ही सपोर्ट पाहिला ही रेंज ब्रेक केल्यानंतर, तर पुढचा सपोर्ट आपल्याला जवळपास 19,000 ते 20,000च्या या रेंजमध्ये आपल्याला इथून पाहायला मिळतोय. पण आता रेंज आपल्याला पाहायला मिळाल्यानंतर तुम्ही पाहू शकतात आता एक्सपायरी गेली, मार्केट टोटली साईडवेज होतं, म्हणजे फक्त ऑप्शन डिके करते. म्हणून आपल्याला रेंजच्या बाहेर यायचा वेट करायचा आहे मित्रांनो. जोवर रेंजच्या बाहेर येणार नाही तोवर आपल्याला इथे कोणताही नवीन ट्रेड घ्यायचा नाही. आणि एक बेसिक स्ट्रॅटर्जी काय असते, रेंजमध्ये असल्यावर सपोर्टला बाय करा, रजिस्टरला सेल करा. एवढ्या सिम्पल स्ट्रॅटर्जीने आपण आपला व्ह्यू बनवू शकतो. आता आपण वन डेचा चार्ट पॅटर्न पाहूया. आता वन डेच्या चार्ट पॅटर्नमध्ये आपल्याला रेंज पाहायला मिळते, पण आता इथे थोडी रेंज अजून आपल्याला लहान होताना दिसते आहे. तर इथेही जवळपास 6 दिवस म्हणजे ऑलमोस्ट 1 वीक हे मार्केट एक साईडवेज झोनमध्ये आपल्याला इथे पाहायला मिळतंय मित्रांनो. तर सिमिलर स्ट्रॅटर्जीज ठेवायची. रेंज कधी ब्रेक झाली तर पहिला सपोर्ट आपल्याला हा इथे खालच्या साईडला पाहायला मिळेल, वरती गेलं तर फर्स्ट रजिस्टर आपल्याला वन डे चार्ट पॅटर्नवर पाहायला मिळेल. आपण मोठ्या टाईम फ्रेमवर वरनं लहान टाईम फ्रेमवर आलोय. का आलोय? कारण आपल्याला एक व्ह्यू मिळायला हवा. मोठ्या टाईम फ्रेमवर आपण काय पाहिलं, लहान टाईम फ्रेमवर काय पाहिलं. आता अजून इंट्राडेसाठी आपल्याला लहान टाईम फ्रेमवर जायचं आणि तिथे आपण लेव्हल काढणार आहे. त्यासाठी आपल्याला 15 मिनिटाच्या टाईम फ्रेमवर जायचं आहे. तर मित्रांनो, इथे 15 मिनिटाच्या टाईम फ्रेमवर आलो आहोत आपण आणि 15 मिनिटाच्या टाईम फ्रेमवर आपल्याला इंट्राडेसाठी लेवल काढायचं आहे आणि या लेवल 15 मिनिटाच्या टाईम फ्रेमवरच ब्रेक होण्याचा आपल्याला वेट करायचा. ब्रेक झाल्यानंतर 5 मिनिटाच्या टाईम फ्रेमवर शिफ्ट होऊन तुम्ही ट्रेड करू शकता. त्यासाठी आता सर्वात प्रथम आपण सपोर्ट आयडेंटिफाय करू की जो की मला या ठिकाणी इथे पाहायला मिळतोय. आता फर्स्ट सपोर्ट हा झाला. सेकंड सपोर्ट मला कुठे पाहायला मिळतोय की ही लेवल कधी ब्रेक झाली तर मला हा या ठिकाणी हा एक सेकंड सपोर्ट पाहायला मिळतोय. आणि थर्ड सपोर्ट की जो असेल लास्ट सपोर्ट ह्या पूर्ण रेंजचा, की कधी तो ब्रेक झाला मित्रांनो तर त्या ठिकाणून मला एक फर्दर फॉलसुद्धा पाहायला मिळू शकतो. आता ह्या तर झाल्या खालच्या लेवल. आता वरची लेवल म्हणजे मार्केट कधी बाउन्स बॅक घेतलं तर कुठपर्यंत जाऊ शकतो. तर पहिली रेंज मला या ठिकाणी ही पाहायला मिळते जी की मी इथे ड्रॉ केली. सेकंड रजिस्टर मला या ठिकाणी हे पाहायला मिळतंय जे की मी इथे ड्रॉ केलं आहे. कॅन्डल 15 मिनिटाची क्लोज होण्याचा वेट करायचा. आता पुढच्या लेवलसाठी थोडंसं मागे जाऊन पाहावं लागेल. तर मला इथे एक रजिस्टन्स पाहायला मिळतं आहे, जे की मी अशा प्रकारे इथे ड्रॉ केलेलं आहे. आता आपल्याला सिम्पल काय करायचं आहे मित्रांनो, ह्या लेवलला आहे ना आपल्याला चार्टवर लावायचं आहे आणि सोमवारी मार्केट या लेवलला कशा प्रकारे रिस्पेक्ट करतं आहे तर ते पाहायचं आहे. जोपर्यंत तुम्ही लावणार नाही तोपर्यंत तुम्हाला लेवलचं मॅजिक समजणार नाही आणि गेम सगळा लेवलवर असतो मित्रांनो. तर हे नेहमी लक्षात ठेवायचं. व्हिडिओ कधी आवडला असला तर लाईक, शेअर, कमेंट नक्की करा. मी भेटेल पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.